सन्माननीय जयकुमार गोरे साहेब, मंचावर उपस्थित शिक्षक संघाचे सर्व या इकडे मान्यवर, सन्माननीय पवार साहेब, सन्माननीय जाधव सर, उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व कर्मयोगी. कर्मयोगी यासाठी म्हणतो कारण शेवटी एक पिढी घडवण्याचं काम आपण सगळेजण करत असतात आणि समाजामध्ये ज्यावेळेस हे विद्यार्थी घडत असतात, कोण डॉक्टर होईल, कोण वकील होईल, कोण चांगला अधिकारी होईल, त्याचबरोबर आमच्यासारखे काही राजकीय नेतेही झाले. हे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, समाजामध्ये उत्तम काम करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना संस्कार देण्याचं काम आई वडिलांच्या पाठोपाठ खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं राहतं. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण हे संस्कार त्यांच्यावर घडवतो, हे आपलं कर्तव्य ज्यावेळेस आपण बजावतो, त्यावेळेस कुठेतरी आयुष्यात तो मोठा झाला तर वळून आपल्याकडे बघेल का याचीही अपेक्षा न ठेवता ज्यावेळेस आपण त्यांच्यावर हे संस्कार घडवता, त्यामुळे आपल्या सगळ्यांना कर्मयोगी मी या इकडे संबोधतो. आज संघाच्या माध्यमाने अतिशय उत्तम पद्धतीचं काम या इकडे चालू असताना आपल्या ज्या न्यायिक मागण्या आहेत या सगळ्या मागण्यांसाठी सातत्याने संघाचे सर्व पदाधिकारी लढा देत असताना या इकडे आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याची संधी मला भेटते, यासाठी मी खरं तर आपल्या सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करीन. कारण माझ्या पदवीधरच्या निवडणुकीमध्ये त्याचबरोबर लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या निवडणुकींमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीने भारतीय जनता पार्टी आणि त्या विचाराचा साथ दिला. आत्ताच जाधव सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की केंद्र शासनामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, राज्य शासनामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शासन ज्यावेळेस सगळ्याच दिशेने विचार करते, सर्वच अंगाने आपल्या समाजाला, आपल्या लोकांना न्याय द्यायची भूमिका मांडते, त्यावेळेस ते सर्वांपर्यंत पोहोचवणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य राहतं. आणि त्याच्यामुळे माननीय गोरे साहेबांच्या माध्यमाने ज्यावेळेस मागच्या आठवड्यात आणि त्याचबरोबर या आठवड्यात जे दोन बैठका झाल्या, त्या दोन्ही बैठकांमध्ये अतिशय सकारात्मक भूमिका आणि त्याचबरोबर फक्त सकारात्मकच नाही तर अतिशय ठाम भूमिका ही माननीय मंत्री महोदयांनी बजावली. आणि त्याच्यामुळे आपले बरेच वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न हे मार्गी लागताना आपल्याला दिसत आहेत. गोरेसाहेब, माझी अजून एक विनंती, आपणही त्या विनंतीला मान द्याल असे मी विश्वास व्यक्त करतो. कारण सातत्याने वेगवेगळे GR हे शासनाकडनं निघालेले आहेत आणि प्रत्येक GR दुसऱ्या GRला सुपरसीड करणार आहे. त्याच्यामुळे एक फायनल GR आपल्याकडनं त्याच्यामध्ये शासनाचा एक पूर्ण असं एक धोरण देणारं, एक दिशा देणारं जर निघालं तर निश्चितपणे आमच्या सगळ्यांचं काम या इकडे खालच्या स्तरावर सोपं आपण Palghar च्या आमच्या शिक्षकांच्या बऱ्याच वर्षाच्या मागणीलाही न्याय दिला. खरं तर जाधव सरांनी मगाशी सांगितलं की बरेच ठिकाणी सीओचा जो एक नकारात्मक भूमिका असते त्याच्यामुळे जे प्रश्न प्रलंबित राहतात त्याचं एक जिवंत उदाहरण आमच्या Palghar चं होतं. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस त्या बैठकीमध्ये आपण अतिशय स्पष्ट आणि कणखर शब्दामध्ये त्या तिकडे सीओंना समज दिली, माननीय गोरे साहेबांनी सीओंना सांगितलं, मिस्टर सीओ, आपण या खुर्चीवर बसलोय लोकांची कामं करायला, आणि त्याच्यामुळे तुमचा ॲटिट्यूड हा पॉझिटिव्ह ठेवा, आपलं काम लोकांसाठी असलं पाहिजे, स्वतःसाठी नाही. ही भूमिका घेऊन ज्यावेळेस आपण खरं तर काम करतोय, मला पूर्ण विश्वास आहे की या विभागाच्या माध्यमाने बाकी सगळ्या लोकांना तर न्याय भेटेल, पण प्रामुख्याने आमच्या शिक्षकांना या इकडे न्याय भेटेल, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण या इकडे देता येईल. मला कल्पना आहे की सभागृहाचं कामकाज अतिशय या इकडे महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये लक्षवेधी माननीय गोरे साहेबांची आता प्रश्नोत्तराचा तास होता, ते आम्ही उरकून या इकडे आलोय. त्याच्यामुळे आपला आणि गोरे साहेबांच्या मधला जास्त वेळ न घेता मी माझ्या या इकडे शब्दांना विराम देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.